Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया चित्रपट सृष्टीतील काही रंजक घडामोडी. देवों के देव महादेव या मालिकेत पार्वतीची भूमिका साकारून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री पूजा बॅनर्जीने काही दिवसांपूर्वी तिच्यासोबत फसवणूक झाल्याचा आरोप केला होता. पूजा आणि तिचा पती कुणाल वर्मा यांच्यासोबत मोठी आर्थिक फसवणूक झाल्याचं त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर काही दिवसातच बंगाली चित्रपट निर्माते श्याम सुंदर डे यांनी पूजा आणि कुणालवर गंभीर आरोप केले आहेत. गोव्यात माझं अपहरण केलं आणि माझा छळ केला अशी तक्रार त्यांनी केली आहे. इतकंच नव्हे तर श्याम त्याची पत्नी मालविका डे यांनी पूजा आणि कुणाल विरोधात FIR दाखल केला आहे. त्यामुळे या दोघांना पोलिसांकडून अटक होण्याची शक्यता आहे. हेराफेरी सिनेमाच्या तिसऱ्या भागाची चर्चा सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून सिनेमा वादाच्या भोवऱ्यात अडकला होता, कारण अभिनेते परेश रावल यांनी सिनेमांसाठी प्रोमो शूट केल्यानंतर सिनेमात काम करण्यास नकार दिला. सिनेमात परेश रावल यांच्यासोबत अभिनेता अक्षय कुमार आणि सुनील शेट्टी मुख्य भूमिकेत दिसणार आहे. आधीच्या दोन भागांमध्ये सिनेमाने चाहत्यांना पोट धरून हसवलं, पण तिसऱ्या भागात काम करण्यास नकार दिल्यानंतर परेश रावल यांच्या चाहत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. जी मराठी वाहिनीवरील लवकरच कमळी ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेची कथा एका अशा मुलीची आहे जिला शिक्षण हाच उद्धाराचा आणि स्वाभिमानाचा मार्ग आहे हे माहित आहे. लहानशा खेड्यातून बाहेर पडून तिला मुंबईत यायचं आणि सगळ्यात नावाजलेल्या महाविद्यालयात शिक्षण घेऊन मोठं व्हायचं आहे. आपल्या शिक्षणाचा उपयोग करून तिला गावी विद्यालय सुरू करायचं आहे, जिथे तिच्यासारख्याच शिक्षणाची ओढ असणाऱ्या अनेक मुली शिकू शकतील. अनोखी कथा आणि मालिकेचं हटके प्रोमो यामुळे कमळी सोशल मीडियावर आधीपासून चर्चेत आहे. तारक मेहता का उलटा चष्मा ही मालिका गेल्या 16-17 वर्षांपासून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. इतक्या वर्षात या मालिकेतून काही कलाकार बाहेर पडले आणि त्यांची जागा नव्या कलाकारांनी घेतली, तरीही मालिकेच्या TRP मध्ये काहीही फरक पडलेला नाही. उलट गेल्या आठवड्यात ही मालिका TRPच्या यादीत पहिल्या क्रमांकावर होती. यातील छोट्यापासून मोठ्यांपर्यंत सर्व भूमिकांनी प्रेक्षकांच्या मनावर एक विशेष छाप सोडली आहे. परंतु गेल्या काही दिवसांपासून या मालिकेतील दोन महत्त्वाच्या भूमिकांबद्दल जोरदार चर्चा होऊ लागल्या आहेत. यामध्ये जेठालालची भूमिका साकारणारे अभिनेते दिलीप जोशी आणि बबिताजीच्या भूमिकेतील अभिनेत्री मुनमुन दत्ता यांनी मालिकेला रामराम केल्याची चर्चा असल्याचं समोर आलंय.
बॉलिवूडच्या एव्हरग्रीन अभिनेत्री रेखा यांना आज कोणत्याच ओळखीची गरज नाही. रेखा यांचे अनेक सिनेमे असे आहे जे चाहते त्याच उत्साहाने आज देखील पाहतात. अशात रेखा यांचा उमराव जान सिनेमा 44 वर्षानंतर पुन्हा प्रदर्शित करण्यात आला. मुझफ्फर अली दिग्दर्शित सिनेमाची सध्या तुफान चर्चा रंगली आहे. तर सिनेमा पुन्हा प्रदर्शित झाल्यानंतर एका अभिनेत्याने रेखा यांच्यावर निशाणा साधला आहे. सध्या सर्वत्र फक्त आणि फक्त रेखा यांची चर्चा सुरू आहे. Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.